साताऱ्यात कराडजवळ हायवेवर ट्रॅफिक जाम झाले असून वाहनधारक आणि प्रवासी वैतागून गेले. दिवाळी सणाला जाणारे चाकरमनी ट्रॅफिकमध्ये अडकलेले असून पुणे बेंगलोर महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झालाय. कराडजवळ कोयना पुलावर ट्रॅफिक जाम झाले असून गावाकडे जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल देखील झालेले आहेत. कराडजवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.